समजे तुम्हाला द्यायचं द्या नाही.
नाही रे, मंगळवारी नाही रे बाबा. सगळे वाटपच नाही रे बाबा.
हा का आहे रे?
सगळे वाटप नाही. अरे माझी अडचण आहे.
नाही नाही, इथले पैसे नाही.
नको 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 नको.
मंगळवारी आले मी पैसे दिले म्हणून दिले तीन हजार आणि दोन हजार.
नाही ना, मंगळवारी सीट करायचं काय? अरे काय आणू का काय नाही?
अरे इथं लाखची बी
अरे होय रे बाबा, खरं रे वागा, पण माझी अडचण आहे.
बाबा द्यायचे काय देऊ, काय राव देऊ, दिवस ती भरा आणून. हाय पहिलवान आहे.
सगळं सगळं.
पण आता समोरून जातो म्हणता का आम्ही आम्ही फेकून देणार होतो. पण म्हणजे ह्यांचा पैसा का पैसा म्हणजे ह्याला काय करायचं आता?
झालं पण ह्याचे आता इथं काय मरायला तबली बिबली असं
काय ह्याला दाबायला ह्याच्यामध्ये हातात त्याच्या आहे का आणि माझ्या हातात आहे.
सगळे बाकीचे काही नाही, एकच मरण माणूस आमच्या पैसे घेतलेले
ते दुसरे तो घेतलेल्या मग ते काय हा, एकच एक बाजूला त्या हातात आणि त्या त्याचा सट्टा बाजूला.
नाही ना, कुठं घेतलं?
आपण इतकं मरे आपण इथे इकल्याचा त्यांचं झालं त्याला
हा, असं.
पण काय एक गेलं ना.
नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलो आडसच्या बाजारामध्ये. तर बैलाचा आणि शेळ्याचा बाजार तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा इकडे शेळ्याचा बाजार आहे आणि आपल्या पाठीमागं बैलाचा बाजार आहे. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मंडळी, तर आज आलोय बघा आडसमध्ये. आपल्याला हा म्हणजे ते कुत्रं चावलं होतं का, तर त्याचं हे घ्यायचं होतं इंजेक्शन. तर बघा हे धारूर अंबाजोगाई आणि धारूर रिटर्न अशी गाडी लागलेली आणि खचाखच टकाटक गर्दी किती झाली बघा. तुम्हाला दाखवतो बघा, हे बाबा आणि हे सगळे चाललेत, पळालेत बघा आता. तर सगळे टकाटक खचाखच गर्दी झाली बघा इकडं. आणि सगळे कसं आहे, वयस्कर मंडळीच असती बघा. तर बघा हे वयस्करच मंडळी बघा. हे आपण निघालो सांध्यातून मोरी. तर बघा किती गर्दी झाली आणि आज बाजार आहे त्याच्यामुळं गर्दी लय मोठी झाली. इकडे बघू शकता हे बागवान हे सगळे गाडी लावून बसले. तिथं गॅसची पण गाडी आली आहे. आणि इकडे बघू शकता हे भरपूर गर्दी, सगळी खचाखच टकाटक अशी गर्दी झाली आहे. तर बघा हे माळवं बिळवं सगळं ओके.
पण आता समोरून जातो म्हणता का आम्ही आम्ही फेकून देणार होतो. पण म्हणजे ह्यांचा पैसा का पैसा म्हणजे ह्याला काय करायचं आता?
झालं पण ह्याचे आता इथं काय मरायला तबली बिबली असं
काय ह्याला दाबायला ह्याच्यामध्ये हातात त्याच्या आहे का आणि माझ्या हातात आहे.
सगळे बाकीचे काही नाही, एकच मरण माणूस आमच्या पैसे घेतलेले
ते दुसरे तो घेतलेल्या
नाही ना, कुठं घेतलं?
मग ते काय हा, एकच एक एक बाजूला त्या हातात आणि त्या त्याचा सट्टा बाजूला.
आपण इतकं मरे आपण इथे इकल्याचा त्यांचं झालं त्याला.
हा, असं.
पण काय एक गेलं ना.
तर बघा इकडं लोखंडाचं सगळं बारदाना हे म्हणजेच नटबोल्ट पाणी, नंतर बरंच काही इकडं काटे हे वजनाची सगळं बरंच आहे काही. आणि बघू शकता हे बोकडं एवढाली माटाली विक्रीला आणलेली, विकली तर त्याच्यामुळं लांब बांधली. तर हे बघा इकडं गर्दी. आणि आमची जी ही का बँक बँकसुद्धा इकडंच आहे बघा. तर बघा हे शेळ्याचा बाजार आता मोडल्यागत आहे बघा. हे शिळी किती दूध असेल बघा, तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला. आणि बघू शकता हे सगळे हे झाले तर तर भरले तर बघा सगळे. आणि बघा इकडं आमचा हे बाजार कसा भरलाय, खचाखच टकाटक मध्ये सगळा बाजार बघू शकता. हे बाजारचं लोकेशन दारू रोडला आहे. तर व्यवस्थित असा बाजार असतोय शेळ्याचा आणि ती तर भरपूर असा बाजार भरतोय. तर बघा हे अशा पद्धतीनं बाजार आमचा शेळ्याचा आणि ती भरलेला आहे बघा. आणि खूप असा मोठा. आणि बैल पण आले असतील तर तुम्हाला दाखवतो बैल आलेत का नाही ती. तर शेळ्या तर आले आता. तर चला बघू कसे कसे म्हणजे केवढाली आले ते तुम्हाला दाखवतो बघा. लय मोठमोठाली बकरी आलीत बघा. तर आपल्याला गोरं बघायचे जर असेल तर तर बघूया सापडते का बघा. बकरी केवढाली मोठाली लागवडीची सगळी बकरी आहेत आणि सगळी दावण त्यांचीच आहे बघा. तर बघू शकता इकडं हे जवळ जवळजवळ बघा वीस पंचवीस तीस हजारपर्यंतचे बकरी ती सगळी. तर बघू शकता इकडे सौदा व्हायला आहे. तर बघा बाजारामध्ये सगळ्याच प्रकारचे सगळे आलेत बघा. मेंढे सुद्धा आहेत. तर इथं बघू शकता एक मेंढी दिसली आपल्याला. तर पंचवीस तीस हजारापर्यंत ह्या मेंढीला विकलं जातं आहे बघा. बारीक बारीक पिल्ले पण आहेत. तर इकडं आता पलीकडं बैलाचा बाजार आहे थोडासा, बघू शकता इकडं पिल्ले दी जावण. तर चला बैलाच्या बाजारात जाऊया आता आपण. तर बघा आमच्या आड्याच्या बाजारामध्ये जर्सी पण येतात पण थोड्या प्रमाणामध्ये. आणि बैल जर म्हणताल तर बघा किती मोठे असे बैल आलेले आहेत. पण पहिल्यासारखं भरणं ना मित्रांनो बाजार पण आता तर थोडं कडक आहे, त्याच्यामुळं म्हणजे महागाई भरपूर आहे. त्याच्यामुळे बघा हे लाल कंधारी पण आहेत थोडे आणि गावरान पण आहेत, खिलार पण आहेत, कोशे पण आहेत आणि तिकडं वाघारी पण आहेत बारीक बारीक. तर बघू शकता बारीक तर काय गोरं दिसेना मित्रांनो. तर बारीक गोरं बघायचं होतं इथं आहे, पण हे लयच बारीक आहे. तर आपलं दोन वर्षाचं आहे. तर बघू शकताय, बघू चला आपण पुढे दिसते काही.
समजे.
नाही नाही तुम्हाला द्यायचं द्यायला नाही हा.
सगळं वाटपच नाही रे बाबा.
काय रे?
सगळं वाटप नाही. अरे माझी अडचण आहे.
नाही नाही इथले पैसे नाही. आता आहे तर असं शनी- मंगळवारी आले आले घ्या निघाला.
नको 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 ना, मंगळवार ना, मी इथं करायचं काय?
पैसे दिले म्हणून दिले तीन हजार आणि दोन हजार.
अरे काय आणू का काय नाही?
अरे इथं लाखची बी म्हैस वळून नेली बा, काय माहित नाही रे मग.
अरे होय रे बाबा, खरं रे वागा, पण माझी अडचण आहे.
अरे काय देऊ काय राहू देऊ दिवस ती भरा आणून हाय पहिलवान आहे.
तर मंडळी बघा इकडं बाजार भरला आहे बऱ्यापैकी. आणि बाजारामध्ये विशेष म्हणजे तेवढी अजून गर्दी नाही झालेली. तर गर्दी होईल आता वरचीवर, कारण बैल यायची तेवढी आली आली तर फक्त आता माणसाची गर्दी व्हायची राहिली, तेवढे नाहीत पहिल्यासारखी. पण काय माहिती का जरा ही कडकाय असल्यामुळं त्याच्यामुळं तेवढी अजून खरेदी विक्री नाही. तर जरा थोडं महागाईचे त्याच्यामुळं. तर बघू शकताय. चला अजून पण तुम्हाला थोडंसं दाखवतो आता लांबून.
तर बघू शकता हे धारूर रोडला आमच्या भरतोय आडसमधला जे बाजार आहे का बैलाचा आणि शेळ्याचा, तर ते बाजार इकडं भरतोय आमच्या धारूर रोडला आडसच्या थोडंसं बाजूला. इकडे बघा आता आवतं पण आले तर तर आवतं पण तुम्हाला दाखवतो कसे म्हणजे हे झाले ती. तर बघू शकता इकडं आता आवतं हे लाकडाचं आवत, लोखंडाचं ह्याला दांडी. आणि त्यांचं सांगणं आहे की दहा वर्षे त्यांना काही होत नाही. तर मासे पण आलेत बघा इकडं. आणि इकडं पुढे बोंबीलचं पण दुकान आहे, म्हणजे वाळलेले मासे. तर वास लय बेकार येतं मित्रांनो, लोक कसे खातात कसे नाही काय माहीत नाही आपल्याला बरं का. तर बघू शकता हे आता इथं थोडं सुनसान आलं, इथं थोडीशी घाण असल्यामुळं दुकानं बसली नाहीत. तर तुम्हाला पुढे चलून दाखवतो. तर हे वाघ बघा, पाय थोडासा का पांगळा होता तरी पण सायकल पळवितोयच. आणि बघू शकता आता इकडं आपलं हा न्यू बालाजी कलेक्शन, आपल्या चांगल्या ओळखीच्या माणसाचं दुकान. तर इकडं साईडला हे कापडाचं दुकान, जर ज्याला कोणाला कापडं घ्यायचे असले तर न्यू बालाजी कलेक्शन ह्या दुकानावरती येऊन स्वस्त दरामध्ये तुम्ही कपडे खरेदी करू शकता मित्रांनो. बघा कोंबड्याचा बाजार इकडं सगळा फुल भरलाय. बघा कोंबड्या पण इकडं भरपूर आलेल्या आहेत, बघू शकता. बरेच असे मंडळी बसलेत कोंबडी घेऊन, नुसते कोंबडी पण आहेत आणि कोंबडी पण आहेत इकडे बघा, मच्छरदाणी पण आहे बघू शकताय. आणि आता इकडं पुढे आला आता आपला आडसचा बाजार. तर मित्रांनो बघा हे आमचा आडसमधला शिवाजी चौक, तर चौकामध्ये तर सगळी गर्दी असते बघा, टकाटक तिकडे बाजार आहे. तर चला तुम्हाला बाजार बी दाखवतो थोडासा. हे बघा गर्दी झाली सगळी. तर बाजारामधून पण येऊ थोडंसं चक्कर आणून. तर आपल्याला एक गोरं पण बघायचे बघा, हे पेरणी यंत्र पण आलं इकडे विकायला. तर हे काय नाही सॉरी मित्रांनो, तर जोडलेलं ट्रॅक्टरला बरं का, बघू शकता ट्रॅक्टर ऑर्चर्ड स्वराज आहे बारका. तर बघा हे धारूर आणि अमरावती गाडी पण आली इकडं, बघू शकता हे धारूर अमरावती गाडी. आणि इकडं बघू शकता हे चेपलं चांगाळे हे सगळं ओकेमध्ये ऑटो लागलेत पॉईंटला आपल्या आपल्या. आणि बघा सगळ्यात जुनं आमच्या आडसमधलं सायकल मार्ट म्हणजे काकडीचं साय सायकल मार्ट आहे. तर सगळ्यात जुनं आहे बघा, आम्ही लहान होतो तेव्हा पण हे इथंच होतं. तर बघा गावाकडलं निसर्गरम्य वातावरण, हिरवगार हिरवई. तर मित्रांनो आलो आता गावाकडं. बघा हे आमचा रस्ता आहे आणि आता नुकताच झालेला आहे, म्हणजेच हा पंधरा दी महिना होत आले, पावसाच्या आधी झाला. बघा हे आमच्या गावची टाकी आणि गावचे आमचं वातावरण, गावाच्या बाहेरच आहे, अजून गावात काही गेलो नाही. तर मित्रांनो पोहोचलो आता घरी, प्यायला पाणी तहान लागली. तर व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून सांगा. ऊन पडलंय भरपूर, आता जायचे रानाकडं आणि नंतर रानामधलं काम थोडं राहिले, बाजरीचं काढायचं, खुडायचं, खुडायचं झालं, काढायचं राहिले. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय बाय.